नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
लाडक्या गणरायाच्या आगमनाला काही दिवस उरले असताना बोरगाव येथील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांची धांदल सुरू झाली आहे. गणेश भक्तांनाही आतापासूनच गणेशोत्सवाचे वेध लागले आहेत. यंदा गणेशोत्सव दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरा होत असून अवघे काही दिवस उरल्याने गणेश भक्तांमध्ये उत्साह संचारला आहे. बोरगाव येथे अनेक मंडळांकडून मंडळ उभारणी सुरू झाली आहे. काही मंडळांकडून ही कामे संबंधित व्यावसायिकांना दिली जात असतात, तर काही ठिकाणी कार्यकर्ते स्वतः ही कामे करीत आहेत. ग्रामीण भागात सध्या या कामाला सुरुवात झाली आहे. सदलगा पोलीस ठाण्याकडून यंदाचा गणेशोत्सव शांततेने साजरा करावा असे आवाहन करण्यात आले आहे. डीजे मुक्त गणेश उत्सवाला प्राधान्य द्यावे असेही आवाहन करण्यात आले. पोलिसांनी घालून दिलेल्या नियम व अटींचे काटेकोरपणे पालन करून गणेशोत्सव साजरा करू असा निर्णय सार्वजनिक मंडळांनी घेतला आहे. मंडप रस्त्यावर येऊ नये, वाहतुकीस अडथळा होणार नाही याची काळजीही सार्वजनिक मंडळाकडून घेतली जात आहे. मंडळांनी योग्य ती परवानगी घेऊन मंडळ उभारले जात आहेत. शहरातील मुख्य रस्ते आणि चौकामध्ये आतापासूनच सजावटीच्या साहित्याचे स्टॉल सजले आहेत. बाप्पाच्या स्वागताची शहरात लगबग सुरू झाली आहे आणि घरामध्ये उत्सवाचे वातावरण आहे. मूर्ती बुकिंग करण्यासाठी नागरिक येत आहेत. मूर्तिकार यंदा विविध आकर्षक रूपातील गणेश मूर्ती बाजार विक्रीसाठी आणल्या आहेत. गणेश मूर्तीवर अंतिम हात फिरवण्यासाठी कारागीर, मूर्तिकार यांची लगबग सुरू झाली आहे. गणेश उत्सवाच्या सजावटीसाठी लागणारे थर्माकोल, मखर, रंगीबेरंगी कागद, फुलांच्या माळा, विद्युत रोषणाई आणि इतर साहित्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाले आहेत. स्टॉलवर खरेदीसाठी नागरिकांची आतापासूनच गर्दी दिसून येत आहे. लहान मुलांमध्येही गणपतीच्या सजावटीसाठी विशेष उत्साह दिसत आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची ही तयारी आता अंतिम टप्प्यात आहे. अनेक ठिकाणी मंडप फवारणीचे काम सुरू झाले आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.